आओ। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सियावर
बलरामचंद्र भगवान की जय।
गोपाल कृष्ण भगवान जगद्गुरु सेवालाल महाराज
की जय। की जय।
ईश्वर सिंह भगवान महान रामराव महाराज गुरु ज्ञानेश्वर महाराज
की जय। की जय। की जय।
आजेरो कार्यक्रम ई शेवटेरो कार्य छ। स्वर्गवासी सुंदलाबाई हरी चव्हाण येनूर तेरावीरो कार्यक्रम आज तेरा दन वेगे नो तेरावीर निमित्त ती आपण ठिकाणी आप्तमित्र परिवार परिसरे माहिती परिसरे माहिती भलावे हरिभक्त भरान भजनी मंडळ आपण सारी आता उपस्थितचा चव्हाण परिवारे पर एक मातृरो एक मरणेरो दुःखच मेरे भाई, हे दुःखेमा आपण सारी सामीलचा. परंतु माता छो बेटा तीन बेटी असो नऊ बालबच्चारो परिवार थाटे माटे ती सजाताणी चलेगी आणि वरून राजी शेवटेरो कार्याचं याचसाठी केला होता अट्टाहास शेवटचा दिस गोड व्हावा. कुळेरमाई बालबच्चे आछे निकळे, आछे संस्कार दिनी. कुलम पवित्र जननी करतार्था वसुंधरा पुण्यवती चतेन. माता भाग्यवानच पुण्यवानच आछे संस्कार बालबच्चान दिनी करताना राज असो थाटे माटे ती तेरावीरो कार्यक्रमचं. उ आत्मा परमात्मा कन हजरच वो आत्मान मारेवरती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो हुयो मार कार्यक्रम सुरुवात करू छू. जेर शोकाकुळचं रामचंद्र हरी चव्हाण, विठ्ठल हरी चव्हाण, उल्हास हरी चव्हाण, कैलास हरी चव्हाण, निर्गुण हरी चव्हाण, मच्छिंद्र हरी चव्हाण आणि समस्त ही चव्हाण परिवार आज ए मृत्यू दुःखीरमाईचं मेरे भाई. आणि ओ निमित्त आपण ठिकाणी भजने आपले प्रत्येक वातेनं कारण लागच. मनुष्य जन्मेने कारण लाग, मनख्या मरेने कारण लागच. वसो आज ही एक तेरावी कार्यक्रमचं एर करता आपण आमेलेचा कारण मार थोडा वेळेर माई मारो कार्यक्रम सादर करून मग समाप्त करू. चलो. धने धनेरा प्रभु तारी माया धने सेवालाल
बोल.
धने धनेरा जोगे तारी माया धने
सेवालाल बोल.
लंगडो चढगो रागड मुको बोले.
सेवालाल रे बोल.
आंधळो वाचर पोती बेरो सोडे सेवालाल.
सेवालाल रे बोल.
भाटा तरगे रावो तरगे साधो जाने.
लाल रे बोल.
दीड दुखी रे प्रभो तारी वाट जो.
बाबा लाल रे बोल.
आहो धन्य प्रभुजी तारी करणी रे, वेद हारगे तरी कळी कोणी.
हा.
भगवान परमात्मा महिमा महान सबरे सज्जनो.
वा वा.
हा, रामकृष्ण याच जगी आले, अवघेची कार्य करून गेले. देवादिक सुद्धा हे जन्मेर आए आणि वो भी चले गए.
हॅलो, आवाज कमी करो जरा, आवाज कमी करो.
नौ भी मर गए, दस भी मर गए, मर मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काल के फाशी.
हा हा. वा वा.
सेन एक जण काळेर जबडाम जाणूचा आपण बी जाय वाळचा.
हा हा.
प्रत्येक मार्ग वेगवेगळो जायरो. या असो सुंदर सजावट करताना माता चलेगी.
हा.
हा जेर संदर्भेर माई रात्री मार टाइम
Hello hello hello.
जाय कती बी काय
आओ.
जाय कती बी जाय वर काहीच जाय. हा कती लागो नंबर तोवर काहीच. हा ओ एक म्हणच, तारों के तेजो में चांद छुपे नहीं, सूरज छुपे नहीं, बादल छायो, रीढ़ पड़े रजपूत छुपे नहीं, दाता न छुपे मांगन आयो, चंचल नारी की नैन छुपे नहीं, प्रीत छुपे नहीं, पीठ दिखायो, कवि गंग कहे सुन शाह अकबर, कर्म छुपे नहीं, भभूत लगायो। ढाकी तो कोई बात ढके नहीं, नहीं कोणी काय कोणी काय हा, कतरी बी चांदणी तो चांदा ढके नाही, कवडाई ढगावे तो ढके नाही, कोणी काय. हा, जसो समय आवगो सो निभाले लागायचं. हा, कारण अब हमारो आणि खरे भजन शिकावळ ये जोडी सामने ये प्रल्हाद गुरुजीला रहते ते आणि वणूर सांभाळ सांभाळ मग भजन शिकवेलो येच मार गुरुच. हा, हमारे काकाश्री प्रल्हाद गुरुजी वणूर झिलकरी रहे आणि वणूर सांभाळ सांभाळून भजन बोलून शिकगेचा. आणि वणूर विचारा की गुरुजी चले के भा महाराज तू आजो एकणा आणि गुरुजी चाले भजन बोलन हमार थोडसे म्हणेन समाधान द मार झिलकरी मला आहे कोणी. आणि वणूर हमारो आज पहिलो प्रसंगच. हा हा करताडीन हे मातार संदर्भ में बोलेरो म्हणजे असे पुत्र जन्मेन घाली और वर्णन करे जाय मेरे भाई. आज वडूरो बेटा ओ याडीर काही व्यवस्था की तो काले मन फोटो वगैरे देखाळे धन्य हो वडूरो वो माता असे पुत्र जन्मेन घालताना संस्कार दिनी करन. सुंदर सरी की माता चाहे छो बेटा सरी के बेटा चाहे, सुंदर सरी की माता धरती हे माता सोरगेरो रोपली हेरा, धरती हे माता स्वर्गेरो रोपली.
माता स्वर्गेरो
छो बेटा सरी के बेटा चाहे, सुंदरा सरी के माता धरती हे माता स्वर्गेरो रोपली हे, धरती हे माता स्वर्गेरो रोपली.
माता ओ
आहो ए छो बाईच छो भाई श्री के बेटा चाहे, जन्म देवाळ याडी सुंदरा श्री की माता चाहे, आणि असे माता असे सुपुत्र जन्मेन जर घाली तो धरती माता स्वर्ग सुंदर स्वरूप धारण कर लिए. हो, असे छो भाई जन्मेने घाली, छो भाई एक विचारे तिचा आणि ओ याडी रात्री जीवा पार व्यवस्था किदे ओ व्यवस्था कोई जोड छे नी करताणी ईज कोणी असे जगेरमाई जन्म देवाळी माता आणि जन्म लेवाळे बालबच्चा घणे वेगे करन. हनुमाने सारी को भक्त चाहे, अंजनी सरीके माता धरते स्वर्गेरो रूप ली।
माता
धरते माता
स्वर्गेरो रूप।
आहो, धरती माता स्वर्गेरो रूप लिहेर. हम्म? तो अंजनी माता बजरंग बलीने जन्म दिनी, वसे प्रकार हमार सुंदरा माता छो बेट बेटान जन्म दिनी, छोई बेटान जन्म देतानी आसो संस्कार दिनी, वो संस्कार और जन्म देरो फळ प्राप्त गो. ईच कोणी क कृष्णे सरी गो भेटा चाहे देवकी सरी की माता धरते
माता स्वर्गे रूप।
ए धरते माता स्वर्गेरो रूप.
माता
सेवालाले सरी को संत चाहे
हा.
धर्मणी सरी के माता धरते स्वर्गेरो रूप है.
माता
ए धरते
माता स्वर्गेरो रूप।
आहो, सेवालाले श्री को संत चाहे जन्म देवाळ याडी धर्मणी माता श्री माता चाहे वो धर्मणी माता श्री हमारा सुंदरा माता छो बेटा बेटान जन्म दिनी, तीन बेटीने जन्म दिनी आणि म्हणून आछे संस्कार दिनी करण वर कुशी पवित्र वेगी जन्म देरो सार्थक गो.
वा वा. हा. वा वा वा. हा हा.
नाही तो कुळी कन्यापुत्र होती सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. बालबच्चा जर कुळे माछे जन्मे तो हर्ष वाटच याडी बापेर. हो, एक बेटा कुळेर माई आछो जन्म तो सप्त जन्म कृतम पापस्मरे न विनश्यती और सात जन्मेर उद्धार करच. एक बेटा जर कुळेर माई कलंकी जन्म तो सात पिढी नरकेम घालदस. असे छो बालबच्चा असे पवित्र जन्मेन घाली आज ओ मातारो जय जयकार विरोच. ईज कोणी का ईश्वर बापू सरी को संत चाहे तुळसा सरी के माता धरते
माता स्वर्गेरो रूप।
ए धरते माता
माता स्वर्गेरो रूप।
रामराव बापू सरी को बेटा चाहे
हा, वा वा.
पुतळा सरी के माता धरते
माता स्वर्गेरो रूप
धरती
माता स्वर्गेरो रूप
आह! जगद्गुरु सेवालाल बापून धर्मणी माता जन्मदिनी जगेरमय आज આપણો बंजारा समाजरो देवच
हा हा. बारे.
पुतळ्याडी रामराव बापून जन्म जन्मेन घाली.
हा.
असे पुत्र धरती पर આપણે बंजारा समाज में जन्मेन आमेलेच.
वा वा.
बंजारो का रहना रान में, खाना पीना पान में, अवश्य पूर्ण कान में. गोरमाटी समाज भजन पूजन काही कळतो तो कोणी, पण आज थाटे माटे ते आपण तेरावी साजरी करायचा, तिसरे तरी में दाडो करा खाल पिलन से जिमतिम जा. पण आज नंगाराव जायला लगाडो हे तो जगद्गुरु सेवालाल बापू जनाती આપણે भजन पूजन कळत नाही तो बंजारा समाज में भजन कोणी कळते ते लदणी लादेवाळो समाज.
हा हा. हा.
आणि आज आपण बंजारा समाज में जगद्गुरु सेवालाल बापून अनेक प्रकारचे लोक संबोधन करणार के कोई ओन कर्मट के दिने, कोई व्यापारी के दिने, कोई गावडी चरावाळो के दिने, कोई देव माने, अनेक प्रकारचे लोक माने लाग.
हा.
पण આપણે समाज में असो संत जन्मेन आहे वसो संत कोई जम कुणी समाज में जन्मेन कोणी आहे. कारण एके ठिकाणी कसं सेवालालेन करो जतन गोर भाई मत भूलो वतन सेवालालेन करो जतन
जतन रे गोरबाई वतन
सेवालालेन करो जतन गोर भाई मत भूलो वतन सेवालालेन करो जतन गोर भाई मत भूलो वतन.
करो जतन रे गोरबाई वतन जतन रे गोरबाई वतन.
आह सेवालालेन करो जतन रे गोर भाई मत भूलो वतन. सेवालाल महाराजांनी जतन करो कसे करता वतन ओन सांभाळायचा शास्त्रेर पुरावाच.
हा.
આપણો જગતગુરુ સેવાલાલ બાપુ આપણે સમાજમાં કઈ કઈ કીધો, ઇતર સંત કઈ કઈ કીધે. આપણો જગતગુરુ સેવાલાલ બાપુ સંત બી છે અને દેવ બી છે. પછી સંત કુચ અને દેવ કુચ એ મત તમને થોડકાર માં કહેવાળો છું.
हा हा.
જ્ઞાનેશ્વર ભીત ચલાયો સેવા ભાયા શીરા બનાયો ગોરા ગાતે આસો કથન રે ગોરા ભાઈ માતા
रे गोरबाई वतन
સેવાલાલેન કરો જતન.
जतन रे गोरबाई वतन.
જ્ઞાનેશ્વર ભીત ચલાયો
आओ.
સેવા ભાયા શીરા બનાયો ગોર गाते आसो
हा.
कथन रे गोर भाई मत भूलो वतन रे।
सेवालालेन करो
जतन रे गोर भाई मत भूलो वतन रे।
आहो ज्ञानेश्वर माऊली भाटार भीत चलायो. एक महान संत. चालविली जड भिंती हरविली चांग याची भ्रांती मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा. ज्ञानेश्वर माऊली भाटार भीत चलायो तो आपण जगद्गुरु सेवालाल बापू धुडीरो शिरा बनाय.
वा वा.
म्हणजे आजही वो संतेर बराबर आपण संतच कोई कमी छेचा कोणी काही उदाहरणच उ जर भाटार भीत चलावच तो जगद्गुरु सेवालाल बापू धुडेरो शिरा बनावच असो महान संतच.
हा हा.
हीच कोणी का मरो बळदा जीव तो बनायो भाया पारी रोज वेतडू बचायो करताणी ओरो करो जतन
आ.
रे गोर भाई मत भूलो वतन रे।
सेवालालेन करो जतन रे गोरा
जतन रे गोर भाई मत भूलो वतन रे।
चांग देवेरो गर्भ हरायो
ए आओ.
भाया वडत्यारो कंठ चिरायो आसो साधू मळे ने परत
आवा.
वतन रे गोर भाई मत भूलो वतन रे।
रे गोरा भाई सेवालालेन करो जतन
जतन रे गोर भाई मत भूलो वतन रे।
आहो मरो मडदा जीवतो बनायो ज्ञानेश्वर माऊली एक मरे मणख्यानं जीवतो किदो. ज्ञानेश्वरी अठराव्या अध्याय में होवीच शक्य बाराशे बारोत्तरे टीका केली ज्ञानेश्वरे सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू जहाला. एक सच्चिदानंद नामेरो व्यक्ती मृत वेगो जेन बाळे ले जारे ज्ञानेश्वर माऊली मडदा हेट मेले लगाडो पाणी शिपडताणी ओन जीवतो किदो.
वा वा. हा. बरे वा.
वो प्रमाण भरे मंडपेर माई पारी छोरीरो वेतडू जीवतो किदो हाणू આપણું શાસ્ત્ર છે. जर ज्ञानेश्वर माऊली एक मडदा जीवतो करत तो आपण जगद्गुरु सेवालाल बापू पारी छोरीरो वेतडू मंडपेर माई मरगो ओण सुद्धा जीवतो किदो.
जीवतो. बरे वा.
ज्ञानेश्वर माऊली चांगदेवेरो गर्व हरायो. चांगदेवे लागो वयती नानक्याचं कीर्ती महानच काही कोणू काही समजेनी वागे पर हातेर माई सापेरो चाबूक लेताणी चलावच भेटेन. पण ज्ञानेश्वर माऊली भीते पर भेटवतो ओ भीत जो नागे ती भेटेन चले की चालविली जड भिंती ओ चांगदेवर गर्व हरायो. आणि आपण जगद्गुरु सेवालाल बापू काय किदो चिंगऱ्यान लेताणीन जगद्गुरु सेवालाल बापू समोर जाणं बेसवो.
हा हा.
येन बारा वर्ष वेगे बापू येरो खोळो भरद करताणी वादावादी चाल रही कोणी काही उ आता कोई वडते आवी येणून विचू उतारतो यांनी उ वडते अलग होतो जेरकन बारा गाडी विद्या राय कोणी काही उ केरो कंडजी राय ओ वडते रो.
वा वा. हा.
पण असे प्रकारे रो संत आपणे समाजामध्ये जलेबी नामेलो छ. अब देव कसे प्रकारे ती वेत्तो देव नारदेर नारदानी किदो
हा.
आया चिंगऱ्या चिंगरी जकी दो देवे बराबर बोरी वे भोत रे
आओ.
रे गोर भाई भुलो वतन
गोर भाई मत भुलो सेवालाले न करो जतन रे गोर।
रे रे गोर भाई मत भुलो वतन
आहो भगवान परमात्मा नारदेर नारदनी किदो जगद्गुरु सेवा भाया આપણે चिंगऱ्यार चिंगरी किदो आसो આપણે समाजेर माई देव छ करन देव यमुना नदी धार थोपो भाया समोर नदी रो पाणी फाको वजी खतरा ग करो कथना
किदो किदो. हा. हा.
रे गोर भाई मत भुलो वतन
सेवालाले न करो
रे गोर भाई मत भुलो वतन
आहा तो देव यमुना नदी धार थोपो तो भाया समोर कटक नदी रो पाणी थांबो.
हा हा.
आसो समाजेर में આપણો બંજારા સમાજરો દેવ જન્મીનાય वजी देव पूतना मासीरो दूध पीदो सेवा भाया बासियारो जेर खादो रे दो पुरा मलखना जतन रे
वा वा. हा.
रे गोर भाई मत भुलो वतन
सेवालाले न करो जतन
रे गोर भाई मत भुलो वतन
आ देव वृंदावनी गावडी चरायो
हा वा वा.
सेवा भाया गौधन चरायो लीला गावच दास मरायो
हा.
रे गोर भाई मत भुलो वतन
सेवालाले न करो जतन.
रे गोर भाई मत भुलो वतन
आह तो देव पुतना मासीरो दूध पीदो पण सेवा भाया बाशियारो जेर खादो.
हा. वा रे वा.
वो तो एक पुतना मासीरो जहर पिताणी ओन मारो पण हैदराबादेर बाशारो जहर सारी गौधनेन खराय बाल गोपालेन खराय केरी बाल बाका कोणी भयो.
हा. वा वा.
आसो આપણે समाजेर में महान संत जन्मिनाय करन राम नाम तू भजल र प्राणी जीवन सुखी बनाल मुक्ती रोई महामंत्राचा हरदम हरि गुण गाल तारे बिगडे बड जाए का मरे बोलो लाल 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 सेवा लाल रे तारे बिगडे पड जाए काम रे बोलो.
हाय.
लाल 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 सेवा लाल रे बोलो. लाल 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 सेवा लाल.
लाल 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 सेवा लाल रे.
भायारो नाम भजलर प्राणी जीवन सुखी बनाल.
हा
मुक्ती रोई महामंत्राचा हरदम हरी गुण गाल तारे.
लाल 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 सेवा लाल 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 सेवा लाल लाल लाल
भायारो नाम लागच प्यारो महिमा ओर गण बारी.
हा
जे पर ओरी कृपावच सुखी रच संसारी तारे. बिगडे पड जाए काम रे बोलो.
लाल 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 सेवा लाल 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 हे लाल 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 सेवा लाल लाल लाल
आ भायारो नाम भजलर प्राणी जीवन सुखी बनाल. मुक्ती रोई महामंत्राचा हरदम हरी गुण गाल तारे. बिगडे बन जाहे काम रे बोलो. लाल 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 सेवा लाल रे. पण काय
हा
तो भायारो नाम लागच प्यारो महिमा वोर घण भारी. आणि जे पर वोरी कृपावच उ सुखी रच संसारी. करतानी प्रभाती उठीची आहे हांगोळी स्नान करतानी आणि वर पूजन करीचे आणि कामे निकळ जायचे आहे, कोई प्रकारे बाधा आहे नाही. कारण मुखी रकाड भायारो नाम जीवन भर मळालाम. सोने सरीकी वेळे माय प्रीती बणा श्रीराम तारे. बिगडे पड जाए काम रे बोलो. लाल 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 सेवा
लाल लाल सेवा लाल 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 सेवा लाल लाल लाल
घडीभर लेल भायारो नाम मरे पर्यावच काम. घडीभर लेल भायारो नाम मरे पर्यावच काम. फुरसत छेनी बुडा पडे मुखी आहे नी नाम तारे. बिगडे पड जाए काम रे बोलो.
लाल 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 सेवा लाल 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 सेवा लाल लाल लाल
पछ मुखी रखाडा भायारो नाम, जीवन भर मळ आराम. ई सोनेश्री की वेळे माई प्रीती पण आला भगवान.
वा वा.
पछ घडीभर लेल भायारो नाम, मरे परिया आवच काम. पण फुरसत छेनी बुडापणे म पछ मुखेर माई आयनी. मन क्या अंतकाळी भगवान भुला जाच सारी बात.
हा
अंतकाळी नाम आले ज्यांच्या मुखा, तयाची या सुखा पार नाही. ओरे करता उठ परभाती संसारे मा धाटो हिंडीची तू तो.
आ
उठ परभाती संसारे मा धाटो हिंडीची तू तो. रातभर घरी नींदेर माय चादर ताणन सूतो. तारे बिगडे बण जाए का मरे बोलो.
राम लाल सेवा लाल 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 सेवा लाल लाल लाल.
एक गडी म्हणजे आकी गडी आधी माही कुणी याद.
ए आओ.
संगत करला संधेरी तार कोटी कटे अपराध. तारे बिगडे बण जाए का मारे बोलो.
अरे लाल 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 सेवा लाल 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 सेवा लाल लाल लाल.
आ करताणीन ये जन्मेर में आपण मनुष्य जीवनेर साथे नायचा.
हा हा.
भगवान परमात्मा આપણે असो सुंदर जन्म दिनोच मेरे भाई.
बरे वा.
ई पुन्हा कोणी मळे આપણે न आज मळगोच सवारे भरोसो छेनी.
हा हा. छेनी छेनी.
करताणीन
हा.
मानवा रे मानवा रे
आओ.
भावे ती भगवान बोल.
हा.
दहेली मदी पलगाल.
वा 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 वा.
तारी गाडी झोके दी काल रे हा काल.
हा.
तारी गाडी झोके दी हा काल रे.
मानवा रे मानवा रे ए भावे ते भगवान बोला एले माती पलगाल तारे गाडे रोके दिया काल रे हाकाल तारे गाडे रोके दिया काल रे.
ए
ए
ए शंभो.
काय वास भरो जंगली पसारो.
हा.
दारुडी रे खेडे म भूल गे हजारो.
ए दारुडी रे खेडे मा भुला गे हजारो. ए रे हरे मा भुला गे हजारो.
रंग निराळो रो रूप निरो रे आरो. माया बाजार मांडो मानवा रे
मानवा रे मानवा रे. ए भावे ते भगवान बोला ए माझी तलगाल तारे गारे झोके ते अकाल रे अकाल. तारे गारे झोके ते अकाल रे.
वेडे वाकुडे शब्देरमाई मग मारो कार्यक्रम ठिकाणी सादर कीधो. मारजे नेहमी भजनी मंडळी मारजे झिलकरीचं ओनू लाय कोणी मग चालू येऊन ऊपर कार्यक्रम कोणू करतानी तो जसो बी बणो बी वसो आपण गोड कर सको छो. तो आजे रोदन सवार कोने आवे कोने आवे. वड जाहीर पखेरो मंडप सोड
लाल रे बोल.
ओड माटीर पुतळा मटे मामाल
बोल.
री हे जगे बलारा किरती तारी.
अरे बोल.
आहो. जय सेवालाल, जय सेवालाल.